नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 20, 21, 22 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन मान्सून पावसाचा जोर वाढतोय. तर काही भागामध्ये मुसळधार, तर काही भागामध्ये मध्यम, तर काही भागात हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे आणि काही भागात अतिवृष्टीसारखा पाऊस देखील असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक हवामान बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. 3 दिवसात वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून बंगालचा उपसागर भारताचा बहुतांश भागात दाखल होत आहे. त्यामुळे मान्सूनचे प्रमाण आणखीन वाढले आहे आणि मान्सून कोकण विभाग, विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये अधिक बरसणार असून मराठवाड्याच्या काही भागात अधिक पावसाचा अंदाज राहील. काही भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे हलका मध्यम राहील. उत्तर महाराष्ट्राकडे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस असून मध्य महाराष्ट्रातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये 20, 21, 22 जून अशा प्रमाणात पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा अंदाज राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याच्याही किनारपट्टीच्या भागामध्ये अतिवृष्टीचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या दक्षिण भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा मध्यम भागात असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक, गोवा राज्याचा काही परिसर, आंध्र प्रदेशाचा बहुतांश परिसर या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. जसे विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कांतामाल, जगदलपूर, रामगुंडम, राऊरकेला, कोरबा, धनबाद, कोलकाता या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात तुमसर, तिरोडा, सांगझरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोरेगाव, आमगाव, साखरीटोला ते मध्यम स्वरूपात राहील. लांजीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
देवरी, चिंचोला, डोंगरगड इकडे मध्यम स्वरूपात राहील. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला मुसळधार स्वरूपात राहील. काही भागात मध्यम राहील. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, चिखली, मौदा, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी या भागातही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे पाचगाव, हिंगणा, बुटीबोरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, कामठी, वाघोलीला जोरदार स्वरूपात राहील. कुडाली, काटोल, धामणा, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. जामणी, वर्धा, तुळजापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, कलाम तसेच देवळी, कोल्हापूरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. आर्वी, वडोणा, लाटगड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज वर्धा जिल्ह्याच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा बऱ्याच ठिकाणी मुसळधार स्वरूपात राहील. दिगुरी, किमटी, मेदा, देसिंग, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा, बालीटोला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाहीलाही मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. सिंदेवाही, राजुळी, मूलसावलीला मध्यम स्वरूपात असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली, धनोरालाही मध्यम स्वरूपात राहील. मुरमगाव, कापसी, पंकचूनला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चामर्शी, गोट, आष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पासेवाडा, सुंदरा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, कजवाली मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, घुग्घुस रोड या भागातही मध्यम स्वरूपात राहील. भाटाडी, भद्रावती, वरोरा इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. मोरली, कुटवाडा, चारगोपिकी, चिमूर, ब्रह्मपुरी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पांढरकवडा, परवा, पेंढारी, गोमोत्री, धनोरा, पटणबोरी, निमगोडा, अलिदाबाद इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. महागाव, माहूरलाही मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जामोडा, कलाम, राळेगाव, दुर्ग, पिंपरी, नेर, लाटके, धारवा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे फलेगाव, पुलगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. नांदगाव, खंडेश्वर, अमरावती, बडनेरा हलका मध्यम राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मोजारी, तळेगाव, आष्टी आणि दुर्गवाडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मोर्शीलाही मध्यम स्वरूपात राहील. काठी, वरुड, जळखेडा इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. नरखेड, पांढुर्णा, संसारला जोरदार स्वरूपात राहील.
आणि चांदूर बाजार, अचलपूर, चिखलदरा, अंजनगाव, सोजी या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. चिखलदरा, चिखलेरा, रिसाल, धारणीलाही हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव, जमात, पलसी, माजराखेड, अंद्रुणा, पातोळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये दासराखेड, अडोल बुद्रुक, दिघी, नांदुर्णालाही मध्यम स्वरूपात राहील. पिंपरी गवाली, बोर्डलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गिरडा, बुलढाणा, खेलवड, अहमदपूर, खुदनापूर या बऱ्याच परिसरामध्ये मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, डोंगाव, मेहकर, बहापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बीबी, लोणार, लोणी या भागातही मध्यम हलका राहील. जैतपूर, साप्तगावलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, मारसूल मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मंगळूरपीर, कर्जना, खेडा या भागात मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मध्यम हलका राहील. इनापूर, महागाव, माहूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच नांदेड भागाला या जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागात उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, आटगाव, तमसा, हिमायतनगर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला मुखेड, भोकर, बसमत, पूर्णा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पेटोंबरी, खोंडलवाडी, धर्माबाद या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात मुखेड, कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग मध्यम जोरदार स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूरला हलका मध्यम राहील. मठ्ठा, परतूर, आष्टी, पाथरी, मांजलगावला बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देगलूर, ठाणेगाव, जकाल मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. वडून बुजुर्ग, लातूर रोड, श्रीरंतपाल, उदगीर, मुरकी, अचोला, भाटंजी किल्लाने निलंगणा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज या भागात राहील. तसेच भाटंजी किल्लाने निलंगणा या भागातही हलका पाऊस राहील. खोंड, बाडा, औसा, किंतोटलाही हलका राहील. लातूर, बोकडा, रेणापूर, बर्डापूरलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे धारूर किल्ले हलका राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा, राणीसावगाव, अहमदपूरला मध्यम स्वरूपात राहील. सिरसल, सोनपेठ, वडवणी, मांजलगावला मध्यम स्वरूपात राहील. बीड, गेवराई, उमापूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवकडे कळंब, मासाला मध्यम स्वरूपात राहील. तारखेड, भूम, पातुरखडा इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिव, येडशी, पेठ, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नंदुरगाव, ओटीला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे.
तसेच जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मंगळूर, रामशेव, होशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड पाचूड जोरदार पावसाचा अंदाज राहील. गुलपांगरी, जालना, बदनापूरलाही हलका पाऊस राहील, बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर तसेच सिल्लोड, भोकरदन मध्यम हलक्या पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या या भागात राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, हंसापूर, भालमटाकली मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बक्तापूर, दहेगावने, पैठणला जोरदार स्वरूपात राहील. बिडकीन, गंगापूर, लिंबेजळगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरीला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. फुलंब्री, विरामगाव, पिशोरलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. अलगुपा, देवगाव, कन्नड, हतनूरलाही मध्यम हलका राहील. कन्नड, हतनूर, पिशोर, चाळीसगावला हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्राकडे जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पाचोरा हलका राहील. आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. पहूर, जामनेरलाही हलक्या पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच लगतचा परिसर बघितला असता मुक्ताईनगर, मलकापूर, दासराखेडला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, पाली स्टेशन, चोपडा, आवड या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये घोडी, इसाले, सुले, शिरपूर, वाडविके हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. असोल, शहादा, बरोळा, भालाणे आणि दोंडाईचा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागात राहील. खपांडे, नवारी, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूट, कुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, दिवी, दुसाने, पिंपळनेर इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. चोरवड, कोकसाने, नवापूर या भागात हलका पाऊस बघायला मिळणार आहे. पानेगाव, टिटाणे, अंचाले मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार, राणाला, खरपाली, शहादा, असोल, खेटिया, तलोडा, अक्कलकुवा या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून मालेगाव, मालगाव, नांद्राणे, मेहुंबे, चाळीसगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सौदाने, देवळा, कळवण, ओझर, वणी, डोडांबे, चांदवडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, तालवड या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. जोपूल, ओझर, नाशिक, देवळी, निमगाव, सिन्नर, मंजूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुनगाव, वडिवारे, पांडोर्ली, तिरडे, डोबरे, नांदूर, शिंगोटे तसेच समशेरपूर या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. घाटमाथ्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून सम्राट, कुंडा, शहापूर, उंबरपाडा, पिलवी, इगतपुरी तसेच आजूबाजूचा बहुतांश परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नूर, गोडमाल, वाडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. वसई, विरार, उंबरपाडा, पेलवी, शहापूर, खडवाली मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त स्वरूपात बघायला मिळणार आहे. शिवाली, वैशाखरे या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील.
पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मध, जुन्नर, ओतूर, करवाडी, घारगाव, मांडवे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नारायणगाव, आले आणि टाकळी ढोकेश्वर या भागातही मध्यम पावसाचा अंदाज तर तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. वाडा मंचरलाही मध्यम स्वरूपात राहील. खेड, चाकण, पाबल, मलठण, शिंदे, कसमातला मध्यम स्वरूपात राहील. पुणे, लोणी, काळभोर आणि खेटवले, जेजुरी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात देखील असणार आहे. लगतचा परिसर बघितला असता अहिल्यानगरचा दक्षिणी परिसर, राशीन, कर्जत, कुलधरण मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आले आणि घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, अकोला इथे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर तालुका बन, खिलवड, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वांबोरी, शिरळ, माका, अहिल्यानगर, भगूर, पाथर्डी, अमरापूर, जांभळी, अंमळनेर या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये शिवापूर, सासवड, जेजुरी, बोरशिरवळ मध्यम हलका राहील आणि पश्चिम भागामध्ये लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातला अतिजोरदार पावसाचा अंदाज हा किनारपट्टीच्या भागात राहील आणि पश्चिम भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये महाड, वर्धन, गोरेगाव, पोलादपूर, मंडणगड, कलशीत, पाजपंढरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दापोली, दहागाव, खेड, सागदेव, ओसटपोट, लोटे, चिपळूण आणि गुहागर, मारगाव, तांबे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि कोयना, पटण, अरळ, अरवाडे, सातारा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. माखनचंद, संगमेश्वर, नेरवा, रत्नागिरी तसेच बेलकड, साक्रपा रत्नागिरी जिल्ह्याचा पश्चिमी आणि किनारपट्टीचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्यात मेढा, उडाले, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, पुसेवली, औंध, सातारा, कोरेगाव, मुलदिक्सल या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता म्हसवड, दिगाची या भागातही मध्यम हलका राहील. बराड, शिंगणापूर, नांदल, पलटण, लाटे, बारामती मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. वांगी, केरन, कोंडे, सेल्सेस, परांडा, करमाळा येथे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. तसेच करकंब, शेतपल, मोल, अंगार, कुरुळ, विलाटी, सोलापूर, पंढरपूर, खर्डी, वैशाला या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आटपाडी, चिनके, सांगोळे हलका पाऊस राहील. तसेच शंग, झालकी, दुधनी, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटगरी, आलोर, तुगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा इकडे मध्यम हलका राहील. जळकाटी, किरंगी, दागलपूर, बिलर्जत, अडाली, तेलसंग या भागात मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. दक्षिण भागामध्ये रायबाग, हिडकल, देवणकाठी, गोकाक, अलकांगीला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस असणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसारी, अड्डाला इकडे मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, गारगोटी, बिद्री, राधानगरीला हलका पाऊस राहील. निपाणी, मुरगुड, जैनवाडी, सल्लगा, चिकोडी हलका पाऊस राहील. कोल्हापूर जिल्ह्यातील किनी, कोडाली, मलकापूर, कोकडलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे पूर्णगड, वडापेठ, लांजा रे जोरदार पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, विजयदुर्ग मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कुणकेश्वर, वायगणी, पयुप कासल, कडेगाव, पट्टेगाव, महापन, कुडल मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. सावंतवाडी, अंबोली, पारसे, मपासा, बिचोलियम या भागात मुसळधार स्वरूपात राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव, बाची तसेच लगतचा परिसर बघितला असता रामण, घागरा वगैरे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी, काणकोण या भागातही अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.